नमस्कार, मी आज तुम्हाला एका अत्यंत सामान्य पण महत्त्वाच्या विषयाबद्दल सांगणार आहे, बद्धकोष्ठता किंवा constipation. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत, चुकीच्या आहार पद्धतीमुळे आणि ताणतणावामुळे बद्धकोष्ठता ही समस्या खूप मोठ्या प्रमाणात आढळते. आयुर्वेदात बद्धकोष्ठतेला कोष्ठबद्धता असे म्हटले जाते आणि ती मुख्यत्वे वातदोषाच्या वाढीमुळे होते. कारणे. बद्धकोष्ठता का होते? जास्त तिखट, तळलेले आणि पचायला जड पदार्थ खाणे, पुरेसे पाणी न पिणे, व्यायामाचा अभाव, उशिरापर्यंत जागरण, अनियमित दिनचर्या, सततचा ताण, चिंता, काही औषधांचा दीर्घकाळ वापर. लक्षणे. याची लक्षणे कोणती असतात? दररोज मलविसर्जन न होणे, मल कठीण, कोरडा किंवा लहान लहान गोळ्यांसारखा होणे, पोट फुगल्यासारखे वाटणे, भूक मंदावणे, थकवा व चिडचिड वाढणे. दीर्घकाळ दुर्लक्ष केल्यास मूळव्याध, फिशर किंवा फिस्टुला होऊ शकतात. आयुर्वेदिक उपाय. आयुर्वेदानुसार उपचार तीन टप्प्यात केले जातात: आहार, जीवनशैली आणि औषधे. आहार. पचायला हलका आहार घ्या, जसे की मुगडाळ खिचडी, दूध, तूप, ताक, पपई, द्राक्षे, चिकू, मनुके ही फळे नियमित खा. हिरव्या पालेभाज्या व तंतुमय पदार्थांचा वापर करा. दिवसभरात पुरेसे पाणी प्या. 2. जीवनशैली. लवकर झोपा, लवकर उठा. सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्या. पवनमुक्तासन, भुजंगासन, पश्चिमोत्तानासन अशी योगासने करा. ध्यान, प्राणायाम करून ताण कमी करा. 3. औषधे. त्रिफळा चूर्ण रात्री कोमट पाण्यासोबत घ्यावे. गंधर्व हरितकी चूर्ण रात्री कोमट पाण्यासोबत घ्यावे. हरितकी आरोग्यवर्धिनी वटी जेवणानंतर घेणे. एरंडेल तेल किंवा तुपाचा वापर करावा. 4. पंचकर्म. बस्ती व विरेचन हे उपचार तज्ज्ञांच्या देखरेखीखाली केले जातात. रुग्णांसाठी सोप्या टिप्स. दररोज एकाच वेळेला मलविसर्जनाची सवय लावा. दिवसाला 2.5 ते 3 लिटर पाणी प्या. दुधात तूप, मनुके, भिजवलेले अंजीर, पपई हे नैसर्गिक उपाय करा. फास्ट फूड टाळा. दररोज 15 ते 20 मिनिटे योगासने व प्राणायाम करा. 7 ते 8 तास झोप घ्या. औषधे स्वतःहून घेऊ नका. तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. बद्धकोष्ठता ही लहान वाटणारी समस्या असली तरी दीर्घकाळ ती शरीराला त्रासदायक ठरते. योग्य आहार, जीवनशैली आणि आयुर्वेदिक औषधोपचार यांचा अवलंब केल्यास ही समस्या सहज टाळता व नियंत्रित करता येते. लक्षात ठेवा, सततची पोट साफ होण्याची सवय हीच आरोग्याची खरी गुरुकिल्ली आहे. धन्यवाद.